मित्रांनो नमस्कार. अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर एक ई बुक मी तुमच्यासमोर सादर करतो आहे. या ई बुकचा विषय आहे विद्यार्थ्यांच्या विकासातील वाढीच्या मानसिकतेचे महत्त्व काय आहे. हा विषय एन ई पी दोन हजार वीसमध्ये उल्लेखलेला असून या विषयाचं महत्त्व अध्ययन आणि अध्यापनामध्ये अनिवार्य आहे. विद्यार्थ्यांच्या विकासातील वाढीच्या मानसिकतेचे महत्त्व आपण समजून घेऊया. हे पुस्तक तुम्हाला विद्यार्थी वाढ व विकास आणि महत्त्व याबद्दल अधिक अभ्यासू बनवते. विद्यार्थ्यांच्या विकासातील वाढीच्या मानसिकतेचे महत्त्व अधोरेखित करून ई पुस्तकासाठी महत्त्व सेट करते. हे पुस्तक वाढीच्या मानसिकतेची संकल्पना कशी आहे, जी क्षमता आणि बुद्धिमत्ता प्रयत्न आणि शिक्षणाद्वारे विकसित केली जाऊ शकते या विश्वासावर जोर देते. लवचिकता, प्रेरणा आणि विद्यार्थ्यांमध्ये शिकण्याचे आजीवन प्रेम वाढवते. ई बुकच्या सामग्रीचे विहंगावलोकन देखील प्रदान करते. वाढीची मानसिकता समजून घेणे, क्षमता आणि बुद्धिमत्ता प्रयत्न, चिकाटी आणि अडथळ्यामधून शिकून विकसित केली जाऊ शकते असा विश्वास म्हणून वाढीच्या मानसिकतेची व्याख्या आपण केली पाहिजे. वाढीच्या मानसिकतेचे फायदे. वाढीव मानसिकतेचे संशोधन समर्थित फायदे एक्सप्लोर करा, ज्यात वाढलेली शैक्षणिक उपलब्धी, लवचिकता, अनुकूलता आणि आत्मविश्वास यांचा समावेश असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या ई बुकमध्ये अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर मी प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे ई बुक तुम्हाला अध्ययन आणि अध्यापनामध्ये मदत करेलच, याशिवाय D Ed, B Ed, M Ed आणि एम एज्युकेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही संकल्पना समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या विषयावर एक उत्तम प्रकारचं असं सादरीकरण तुमच्यासमोर देताना मला हेही सांगावं असं वाटतं की या विषयाच्या संदर्भामध्ये ज्यांना अधिक माहिती हवी त्याच्यासाठी विशिष्ट प्रकारचे वेबसाईट मी या ई बुकमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या प्रत्येक वेबसाईटला जर तुम्ही भेट दिली तर नक्कीच तुम्हाला या संदर्भामध्ये अधिक माहिती प्रगल्भ होण्यासाठी हातभार लागेल, एवढे मात्र नक्की. मित्रांनो, हे ई बुक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये डाउनलोड करून घेता येईल, त्याची लिंक मी तुम्हाला तिथे शेअर करतो आहे. जाता जाता आपल्याला विनंती आहे की कृपया हे चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या विषयाची माहिती स्पष्ट होईल. धन्यवाद.